MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
ईद हा सण आपसात एकमेकांशी प्रेम वाढवण्याचा संदेश देतो, मौलाना गजनफर काझी साहब यांचा संदेश. पांढरकवडा येथे मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम ईदगाह मैदान येथे जामा मस्जिदचे मुफ्ती इर्शाद साहब यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाज पठण झाली. शहरासह देशात सुख, शांती आणि एकोपा नांदो अशी दुवा यावेळी करण्यात आली. रमजान पर्वातील महिनाभरांचे उपवास मुस्लिम बांधवांनी पूर्ण करत सोमवार 31 मार्च रोजी रमजान ईद साजरी केली. सकाळी 10च्या सुमारास ईदगाह येथे हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची सामुदायिक नमाज पठण केली व मुफ्ती इर्शाद साहब यांच्याकडून खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर ईदच्या नमाजाची सांगता झाली. त्यांच्याकडून मुस्लिम बांधवांसह शहरवासियांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नमाजाची सांगता होताच मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकप्रिय आमदार श्री राजूभाऊ तोडसाम, भाजपा तालुकाध्यक्ष आनंद वैद्य, माजी उपनगराध्यक्ष मनसूर पटेल, माजी सभापती साजिद शरीफ, माजी नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख आतिश चव्हाण, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सोनू उप्पलवार, आरोग्य निरीक्षक मंगेश चांदेकर, बंटी जुवारे, सूरज जाधव, मोहसिन काझी व पोलीस निरीक्षक श्री दिनेश झांबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, गुप्तचर विभागाचे गणेश इसाड, सिद्धार्थ कांबळे यांनीही मुस्लिम बांधवांना ईदगाहच्या बाहेर पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.